त्याचं ते जे दांडकं असतं का ते दांडकंच हरवले कुठं मी ठेवलं पसार पसार आणताना. तर असा मस्तपैकी खुटा बसवला, पण खुटा जरा थोडासा जात्याचा मोठा झालाय. तर आता बघू. तर ज्वारी टाकली, आता ज्वारीच्या पापड्या करायच्यात. ते सापडायलाच शोधलं शोधलं लय, मग एक सरपांनी कापले. आता तर असं दळायला चालू आहे. बघितलं का आता अजून तीन किलोच्या ज्वारीच्या पापड्या करायच्या. तर केलेल्या आहेत, अजून चालू आहे, करून ठेवायचं.
बसला कुठं?
बसवला ना ती दो हेच केलं,
दुसराच आणला.
त्याला छाटलं जरा थोडं खाली, मोठं होत होतं होलमध्ये, मग थोडं मोठं केलं.
आताच आले अरे मी.
आता व्यवस्थित बसला. आता हे काढायचं म्हणलं ना तर हालायचं ना, किती बी झाटा.
हम्म.
पॅक झाला छान, लय अपदा झाली.
खाई
काय आणले उषाताईने आम्हाला खायला? काय आणलं बघितलं का? शेव आणली, शेव. पापड करून घोटाळ्या घरी घेते म्हणल्या, जाते गोळी खाते.
खाऊ वाटाल पडली.
गोळी खाल्ली का नाही?
खाल्ली.
हा अहो आई लय तोंड बेकार दिसतंय तुमचं, म्हणजे पांढऱ्याशी पडते.
खाल्ले का? हा नको राहू द्या, बरं आहे असंच.
इकडे आहे, इकडं बघा, इकडून उजाडायला बसलाय ना तुम्ही, तेव्हा तसं होतं.
हा त्यांना माहिती उषाताई हाय पण हाय ना.
इकडून दाखवा, इकडून. आज सकाळ धरून उषाताई नाही आले, मी गावात गेले, <laughs> चकल्या केल्या बिकल्या केल्या एकटीनेच.
अरे हाय ईडीचा नाही हो, तसं नाही.
हो जाम झाली उषाताई, कंबरटा दुखायला लागलंय.
आमच्या ताई होती की. हा बरं, खा खा खा. अहो झोपले डोळ्याला खा पुन्हा तेवढं.
मी काय झालं, बँकेचे कामं बी होती आणि आधार कार्ड अपडेट करायचं होतं सिद्धूचं, त्यामुळं उशीर झालता.
हा लय काम होतं तिला आज.
आणि ह्यांना मला मी जाते तर ह्यांनी चकल्या बिकल्या, बटाट्याची चकली पण केलेली आहे. तर बटाट्याची चकली चारशे रुपये किलो.
पटापटा ऑर्डर द्यावं.
आणि अजून कुणी तर विचारलं की तुम्ही सांडग्याचा रेटच सांगत नाही, तर सांडग्याचा रेट आहे चारशे रुपये किलो आणि ज्वारीच्या पापड्या सहाशे रुपये किलो आणि शेवया पाच रुपयाला.
तिला काय वाटतं का? खेटून बसले ते बसले उचकाडा.
ही किती पाच रुपयाची नाही, कितीचे जाऊ द्या, उगं खरं सांगते, उगं टिंगल नाही करत. तर सांडगे आपले चारशे रुपये किलो आहेत, बाजरीचे खारवडे पाचशे रुपये चारशे रुपये किलो, ज्वारीच्या पापड्या सहाशे रुपये किलो. तर ज्वारीच्या पापड्या असं का महाग रेट? तर काही असं जात्यावर दळावतं, ज्वारी आंबट ओली आहे आणि ही हात दुखतात माहिती आहे का.
ज्वारीला लय कष्ट आहे हो, खरंच लय कष्ट आहे ज्वारी.
आता किती वाजल्यात बघा, चार वाजल्यात. आता कंप्लीट आम्हाला पाच नाही तर सहाच वाजते बघा.
सहा सहा वाजले, दोन तास लाग.
झालं मग तिथून उठायचं, दळून उठलं की पुन्हा अजून काय करा, घरातलं झाडून घ्या, लुटून घ्या, भांडी घासा, चहा करून प्या, अशी काम आहेत.
बरं आधी खाऊन घ्या.
तर मग काय नाही, चला.
थोडा डोसा आणला ह्यांना खायला, म्हणजे खात्यान लय रडत होत्या <laughs> खाऊन खाऊन का
हा का, हा रडत होता. हा हा औषध चॉकलेट कधी आणायची म्हणून का नाही, काय नाही. चला तेवढे आता ज्वारी दळून घेतो. सकाळी पापड केले तर का पापड पण झाले, तुम्हाला आतमध्ये दाखवू का? चला तर काही पापड झालेत असे मस्तपैकी पापड केलेत. तर आता यांची सारखी वर तोंड होत्यात, त्याची खाली करायची वरी करायची. सिद्धीला सांगतोय, सिद्धी आहे आज. तोंड चमकतंय आतमध्ये तोंड माझं लय. चला आता उषाताईने खायला आणला तो खातो आणि ती तेवढी ज्वारी तीन किलो दळतो आणि उद्या ज्वारीच्या पापड्या आणि पुन्हा शाबुदा शाबूच्या पापड्या, बटाटे खीस घालून.
हळूहळू
आता बटाटा नाही, सरपण नाही. चार वाजता
आणाय जायचं.
उठल्यापासून चालूच आहे बाईची किरकिर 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 चालूच.
असू दे बाई.
असू दे बाई, काय म्हणता, असू दे बाई. उर का खा पटापटा शेव, उगाच टाइमपास आला म्हणजे ज्वारी झाली असते अर्धा किलो दळून.
कामाचा दिवा.
कामाचा दिवा आहे दिवा, दिवाच आहे दिवा, कळलं का?
दिवा आहे कामाचा, बघा किती दिवा कामाचा. हा.
ह्यांना झोपती आणि गावात जाऊन हिंडते का?
नाही हो.
नाही असं नाही, काम होती हो माझी, काय करता बँकेची काम होई नाही, त्यामुळं सारखं जावं लागतंय.